चला, आज आपण थोडक्यात जाणून घेऊया खडू-फळा मोहीमबद्दल.
त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ही गोष्ट आहे साधारण एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालची. देशभरात, विशेषतः गावांमध्ये मुलं शाळा सोडून देत होती. पण का? तर याच प्रश्नावर उत्तर म्हणून ही एक देशव्यापी योजना सुरू झाली. तर पहिली महत्वाची गोष्ट, योजनेने थेट मूळ समस्येवर बोट ठेवलं. म्हणजे जर शाळेची इमारतच नीट नसेल तर मुलं तिथे थांबणार कशी, बरोबर? म्हणून प्रत्येक शाळेला किमान दोन पक्क्या वर्गखोल्या मिळाल्याच पाहिजेत, यावर भर दिला गेला. बरं, आता इमारत तर झाली, पण आतमध्ये शिकवणार कशाने? इथे आली दुसरी गोष्ट, शैक्षणिक साधनं. या योजनेतून प्रत्येक शाळेला खडू, फळा, नकाशे आणि हो, शिक्षकांसाठी मार्गदर्शिकांसारखं सगळं आवश्यक साहित्य पुरवलं गेलं. आणि तिसरी आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती शिक्षकांची. तुम्हाला माहितीये, अनेक गावांमध्ये फक्त एकच शिक्षक असायचे. या योजनेने तिथे दुसऱ्या शिक्षकाची नेमणूक केली. आणि यात एक कमाल अट होती की त्या दोन शिक्षकांपैकी एक जण महिला म्हणजे शिक्षिका असणं बंधनकारक होतं. थोडक्यात सांगायचं तर खडू-फळा मोहीम ही फक्त साहित्य वाटणारी योजना नव्हती, तर ती शाळांना खऱ्या अर्थाने शिक्षणाचं केंद्र बनवणारी एक पायाभूत योजना होती.